धड़कन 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 मेरी धड़कन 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 मेरी धड़कन ओ मेरी धड़कन। मुश्किल अश्कों को छुपाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है।
अंतरंगाने।
मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। तुम्हारे कदम चूमे ये दुनिया सारी, तुम्हारे कदम चूमे ये दुनिया सारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी।
सत्तर बाईस अस्सी बानवे।
तुम्हारे लिए है बहारों के मौसम, न आए कभी जिंदगी में कोई गम। हमारा है क्या यार, हम हैं दीवाने, हमारी तड़प तो कोई भी न जाने। मिले ना तुम्हें इश्क में बेकरारी, मिले ना तुम्हें इश्क में बेकरारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी।
आईनं आईनं बॅकग्राऊंड बना कसं बघ. ये ये जाना समोर तिथं जा.
पहिली कन्या असं म्हणावं लागेल.
पहिली कन्या
तुमच्याकडून.
ही कन्या, ही कन्या,
ही कन्या तुमच्याकडून पहिली कन्या.
ठीक आहे.
आता काय विचार करणार?
पहिले घरी नेऊ द्या.
पहिले प्रॉमिस.
याच्यासाठी घरात यायला काय नाही.
आणखी एक विचारायला लागतं ना.
आणखी विचारा. उखाणा घ्या, उखाणा, उखाणा.
नाही नाही नाही.
उखाणा घ्या कल्याणी, उखाणा घेता, शांत बसा. जोऱ्यानी हा कल्याणी, सर्वांना ऐकायला पाहिजे.
सगळ्यांना ऐकायला गेलं पाहिजे.
पाणी घेऊन घ्या पहिले.
नाही, साऊंड साऊंड.
निळ्या निळ्या आकाशात शोभून दिसतात चंद्र तारे, अक्षयरावांच्या साथीने उजळेल माझे जीवन सारे.
वा.
अक्षय.
अक्षय हा.
कवी आहे, कविता बोलू शकतो एक.
एक कविता म्हणा.
अक्षय मोठ्याने होऊन जाऊ दे, सगळ्यांना ऐकायला आलं पाहिजे.
पण आता चारोळी उखाणा.
त्याच्यात नाव लिहिलं हा, बोर झालं ते.
थांबा, आठवू द्या जरा, मी खरंच विसरलो.
हा.
तुझी आवाज निघू दे रे, आत्ताच निघणार बस. लास्ट डे अभी से भूल गया.
रे लवकर.
इतका विचार.
चला हा झाला, येत आहे.
शांत बसा, शांत बसा. हा.
अरे अरे रुको.
हृदयात कोरली एकमेव प्रेम. हृदयात हृदयात कोरली एकमेव प्रेम.
वा वा.
क्या बात, क्या बात. पुढे.
आठवू द्या, आठवू द्या, विसरलो.
प्रेशर अभी से.
येत आहे, येत आहे, येत आहे, येत आहे.
एकच कोरली ना?
हृदयात कोरली एकमेव प्रेम, त्यात आहे फक्त कल्याणीचं प्रेम.
अरे
काहीतरी बनवलंय आणि वेळावर.
चलो चलो चलो, बस हे- एवढंच ठरलं होतं.
नाही नाही, ठरवणारे आम्ही आहोत. हे राणी आहे.
मला बहिणीकडनं पाहिजे आणि भावाकडनंही पाहिजे. Fifty fifty.
आता ते दोघांकडून एकत्र येईल. आता दोघं एक झाले, एकच झाले ते आता दोघं.
कॅश तिकडे आहे आपली.
कॅश थोडं द्यायला लागते.
तिला काहीच घाई नाहीये, ती आता इथेच आहे.
आणि हे पैसे मी रिटर्न नाही देणार, पहिलेच सांगून ठेवते, नाही तर घरचेच पैसे मला नंतर देऊन देतो.
खिशात जे आहे ते देऊन दे ना.
एकशे एक रुपये नाही, आपल्याला एक रुपयाचे मान आपल्याला.
तुझी बहीण कोणत्या याची आहे तर एकशे एक रुपयाचं काही नाहीये माझा.
असं थोडी
अरे राणी, बरं तुम्ही आकडा सांगा.
आकडा सांग, आकडा.
आता तुझ्या क्वालिटीनुसार मी आकडा सांगते.
गुगल पे करून दे रे.
हा, फोन पे चालते मला.
फोन पे बंद आहे आपलं, तुला माहिती आहे.
फोन पे नाही घ्यायचं बेटा, कॅश घ्यायची.
हा, कॅश असते.
कॅश लेना पडेगा.
टेन अकरा टेन थाउजंड.
काढलं वाटतं तिकडचं.
आता आता बघ चला, आता बघ.
पडून आणखी.
हात नको लावू.
अरे एवढे तर कॅश सध्या, बाकी फोन पे आहे सर्व.
मला नाही एवढे फ्रेंड्स आहे, एक हजार कॅश जमा कर आणि मला दे.
तुम्ही तयारीने राहायला पाहिजे होतं अक्षय.
हे काय तयारी?
हो नसती तयारी, माहित राणी आहे ना ते.
एक असतं बहीण आहे, एवढं एवढं कुठे?
अरे खिशीत नसते ना.
बरं, तिकडे जोडे वगैरे गेले का? शूज गेले का चोरीला?
चला घ्या. चला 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 चला.
नाही नाही नाही.
चला.
पाच हजार पाहिजे मिनिमम. आता घरी आलो, आता बेडचा प्रश्न नाही, आता घरी आलो.
बाकी उधार, बाकी उधार.
पुढच्या गेले.
घ्या, घ्या, घ्या. ती नाही हटत.
बाकीचे नंतर.
नाही, पाच हजार पाहिजे मला.
बाकीचे नाही देत ना. एक रस्ता इथं नाही आहे. एक रस्ता इथं नाही आहे.
तिकडनं जाता नाही.
असं काही नसते.
असंच असते.
उलट हा रस्ता चांगला आहे. अरे एक हजार से सुरू कर.
वकील आले, वकील आले, वकील सरकार सरकार वकील आले.
वैभव, हे तुझं नाही आहे.
तुम्ही तुमच्या वेळा बोला.
मलाही बरं नाही, उलटं करणार आहे मी.
हा होतंय देना पाहिजे.
हाँ, इसलिए वो आगे
अरे मी काय म्हणतो, एक मिनिट शांत बसा. कल्याणी जेवढे म्हणा तेवढे दे.
कल्याणी सोच लो. कल्याणी.
कल्याणी जेवढे म्हणा तेवढे दे.
कल्याणी नंदेच्या बाजूने.
वहिनी तर दहा हजार द्यायला रेडी आहे, आताच बोलल्या.
नाही, आता जो आकडा निघन ते देईन, ठीक आहे?
आता दहा ना वहिनी?
हाँ, यहाँ यहाँ पे
बस जा. बस माझ्यासोबत राहायला लागते तुम्हाला.
भले नंतर देतो, पण जो आकडा म्हणून तेवढा.
हा, बरोबर.
ठीक आहे, नंतर देईन, पण जो आकडा म्हणून तेवढा.
नाही नाही, मला पटलं पाहिजे.
राणी
ऑलरेडी दिली ना ते ना.
दिली ना, मग झालं ना.
चला ना मग, चला चला चला, संपला ना आता विषय.
चला.
चला.
बरं काय ना आकडा?
देणार आहे, देणार. पाच हजार रुपये देणे, एवढं काय कंजूसपणा करतो?
ठीक आहे, पाच हजार देईन. आता जेवढे आता एवढे घे.
आता एवढं नाही.
उधारी व्यवहार नाही.
उद्या.
उधारी नसते इथं.
आपले उद्या वापस देऊन घेतो.
मम्मी, उधारी नाही.
खुशी.
काय एवढे नाही.
हा? बरं, चप्पल इथं काढायला लागते.
नाही नाही नाही.
हा, चला चला, आता आता आता.
पाच हजारापेक्षा एकही रुपया कमी नाही.
ठीक आहे, ठीक आहे, झाला, झाला.
नाही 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 नाही.
थांबा थांबा, सगळ्यांनी मागे सरका आता. सर्वांनी मागे या.
थाली होती ना इथं, थाली ठेवली होती मी. पूजेची थाली ठेवली होती ना इथं मी.
हॅलो.
ए दीदी. अक्षय दादा, असं नको करू ना.
कल्याणी.
कल्याणी, कल्याणी बोला.
कल्याणी.
पहिले ते अंगठीत द्यायची टाकून, दुसरं काही टाकायला लागत असते ना.
नाही,
त्याच्यात अंगठीत असते ना.
ते ट्रायल होता, ट्रायल. सोड सोड सोड. कल्याणी.
एक, दोन, तीन.
कल्याणी.
ती सापडत ते तर राज असते हा.
त्याला ते दहा रुपयाचे पैसे वापस का?
नाही.
त्याचं वर्चस्व असते, त्याचं वर्चस्व असते.
One two three.
अरे
One two three.
मला काय वाटतं
Three.
दुसरा हात नाही, दुसरा हात नाही, दुसरा हात नाही.
मोबाईल
लाईट एवढीच आहे.
लाईट लावा रे. इकडे नाही.
कोण पहिले ढूंढता?
अरे हे मिटली आता, आता दिसत नाही मला.
लिहिलंच नाही अक्षयचं नाव.
लाईट लावा.
आम्हाला माहिती शिजुका कुठं लिहिलंय.
मिला क्या रे भाई? ए भाई पूरा दाग कटा दिया.
एक हिंट देते, कोणत्या हातावर आहे तेवढी हिंट विचारून घे.
नाही, ते आता आता नाही केलं, हिंटही पाहिजे म्हणे.
ए मेरा दोस्त है. नहीं ये बोल रही वो वहाँ पे क्लियर इतनी हिंट दे रही बेचारी.
ते दाखव.
लाईट लावा मोबाईलचा.
पाय.
एक तो मी.